मोठा अनर्थ टळला. कापड बाजार चौक येथील जिल्हा परिषद शाळा आवार भिंत कोसळली. अकोला शहरातील कापड बाजार चौक येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची आवार भिंत कोसळल्याची घटना दिनांक दहा डिसेंबर रोजी समोर आली. धक्कादायक म्हणजे भिंत कोसळल्याच्या घटनेवेळी शाळा सुरू असताना वर्गात विद्यार्थी होते. कापड बाजार चौकातील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक या शाळेमध्ये ही दुर्घटना घडली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा क्रमांक एकच्या आवाराची भिंत शाळेच्या आतील बाजूने कोसळली आहे. सुदैवाने विद्यार्थी वर्गात असताना ही भिंत कोसळली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. ही भिंत गेल्या कित्येक वर्षांपासून एका बाजूला वाकलेली होती आणि खूप जुनी असल्याने भिंतीला तडे गेले होते. ही भिंत विशेष म्हणजे विद्यार्थ्यांच्या टॉयलेटजवळ होती. सुदैवाने टॉयलेटजवळ कोणी नव्हते. या शाळेत पहिली ते चौथीपर्यंत एकूण सेहेचाळीस विद्यार्थी असून दोनच शिक्षकांना या सेहेचाळीस विद्यार्थ्यांना शिकवावे लागत असल्याची माहिती मिळाली असून ते दोन्ही शिक्षक आज दिनांक दहा डिसेंबर रोजी सुट्टीवर असल्याचे यावेळी शाळेत असणाऱ्या डेप्युटेशनवर आलेल्या शिक्षिकेने सांगितले आहे. शाळेच्या बाजूने असणारे व्यावसायिक जाकीर तेली यांनी या घडलेल्या घटनेबाबत आपली प्रतिक्रिया देत म्हणाले, या शाळेत गरिबांची मुलं शिकत असताना गरिबांच्या शाळांकडे शासन प्रशासन लक्ष देत नाही. कित्येक वर्षांपासून आम्ही या ठिकाणी व्यवसाय करत असून ही भिंत झुकलेली व तडकलेली असतानाही याकडे शासन प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. भिंतीची दुरुस्ती केली नाही. सुदैवाने कोणतीही दुर्घटना घडली नसून गरिबांच्या याही शाळांकडे शासन प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे.
मेरी दुकान यहाँ सामने है, मेरे सामने ये दीवार गिरी और इतनी ज़ोर से और इतनी बुरी तरीके से गिरी कि मैं तो डर गया, मेरे को घबराहट चालू हो गई थी। जो जिस तरीके से दीवार गिरी, यहाँ सरकारी संडास अपना स्कूल का लेटरिन है, गरीब के बच्चे यहाँ पढ़ते, जिला परिषद वालों का ध्यान नहीं है, क्या है ये? मेरी उम्र आज पैंतीस साल है, मैं तीस साल से दीवार देख रहा हूँ। ये दीवार जब से टेढ़ी की टेढ़ी थी, इतने टाइम से प्रशासन ने दीवार की तरफ कोई ध्यान ही नहीं दिया।